नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट, अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत पूरक आहारामध्ये आपण अंडी आणि केळी देण्याबाबत शासनाकडून काही दिवसापूर्वी एक शासन निर्णय निर्गमित झालेला होता आणि त्यानुसार आपल्याला शालेय पोषण आहारामध्ये पूरक आहार म्हणून अंडी आणि केळी द्यायची होती. तर मित्रांनो, या संदर्भात शासनाकडून जो शासन निर्णय निर्गमित झालेला होता त्याचा आपण एक व्हिडिओसुद्धा बघितलेला होता. तर मित्रांनो, आता त्या संदर्भात जेव्हा आपल्याला अंडी आणि केळी द्यायची होती तर बऱ्याचशा शिक्षकांचं एक म्हणणं होतं किंवा एक तक्रार आलेली होती की अंड्याचा भाव जो आहे बाजारामध्ये तो सध्या 7 रुपये प्रति अंड्याप्रमाणे आहे आणि शासनाकडून जो GR आलेला आहे अंडी आणि केळी संदर्भात त्यामध्ये अंड्यांचा भाव 5 रुपयेप्रमाणे देण्यात आलेला आहे, तर उर्वरित पैसे आपण कुठून लावायचे? तर मित्रांनो, या संदर्भात बऱ्याचशा तक्रारी शासन स्तरावर सुद्धा आलेल्या होत्या आणि शासनाकडून त्याची दखल घेण्यात आलेली आहे आणि आता शालेय पोषण आहार अंतर्गत अंडी देण्याबाबत शासनाकडून एक नवीन सुधारणा असलेलं जे दरपत्रक आहे किंवा शासन निर्णय आहे शासनाकडून निर्गमित झालेला आहे. तर त्या शासन निर्णयाची आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचा शासन निर्णय असणार आहे. पूरक आहारामध्ये जे आपण अंडी विद्यार्थ्यांना देत आहोत त्याच्या दरामध्ये सुधारणा करण्याबाबत शासनाकडून एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर त्याची सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, शालेय पोषण आहार अंतर्गत आपणाला शाळा स्तरावर पूरक आहार देण्यासंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी झालेला होता. त्याचा हा जो व्हिडिओ आहे हा आपण बघितलेला होता. तर मित्रांनो, यामध्ये आपणाला विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार अंतर्गत पूरक आहारामध्ये अंडी आणि केळी द्यायची होती आणि त्याचे दरसुद्धा त्या GRमध्ये दिलेले होते. तर मित्रांनो, त्यामध्ये अंड्याचा जो दर होता तो 5 रुपयेप्रमाणे दिलेला होता, परंतु बऱ्याचशा शिक्षकांचं म्हणणं होतं की सर, बाजारामध्ये जो अंड्याचा दर आहे तो 7 रुपये प्रति अंड्याप्रमाणे आहे. तर यामध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे आणि आता बघा हा GR निर्गमित झालेला आहे. तर या GRची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ. तर बघा, विषय दिलेला आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या अंड्याच्या दरामध्ये सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय आहे हा दिनांक 20 डिसेंबर 2023चा. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. प्रस्तावना. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत मंजूर वार्षिक अंदाजपत्रकाच्या 5% निधीमधून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक पौष्टिक पदार्थ उपलब्ध करून देण्याचे निर्देश केंद्र शासनाने त्या अनुषंगाने सन 2023-24 आर्थिक वर्षामध्ये प्रस्तुत योजनेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत मंजूर निधीतून 23 आठवड्याकरिता नियमित पोषण आहारासोबत विद्यार्थ्यांना अंडी केळी याचा लाभ देण्याचा निर्णय दिनांक 7 नोव्हेंबर 2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेला होता. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय होता 7 नोव्हेंबर 2023चा, याचा स्वतंत्र व्हिडिओ आपण बघितलेला होता. प्रस्तुत उपक्रम राबवण्याकरिता अंड्याच्या दरामध्ये विविध दरामध्ये वाढ करण्याबाबत शिक्षण संघटना तसेच महिला बचत गटांनी विनंती केलेली होती. शासनाने निर्धारित केलेल्या 5 रुपये प्रति अंडे या दरामध्ये वाढ करण्याबाबतची निवेदने तसेच नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटी यांच्या संकेतस्थळावरील अंड्याचे दर विचारात घेऊन अंड्याचा दर निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघा, सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना देणाऱ्या अंडी उपक्रमासाठी अंड्याचे दर नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटी यांच्या संकेतस्थळावर प्रदर्शित होणाऱ्या संबंधित महिन्याच्या मासिक सरासरी दरानुसार सदर महिन्यातील कालावधीसाठी निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रमोद पाटील, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे यामध्ये स्पष्टपणे लिहिलेला आहे की नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटी जी आहे त्यांच्यानुसार तिथे दर निश्चित होतात आणि त्यानुसारच आपणाला त्या दरानुसारच त्या जे काही रक्कम आहे ते मिळणार आहे. अगोदर 5 रुपयेप्रमाणे सरसकट मागच्या GRमध्ये ती दिलेलं होतं, परंतु आता जे नॅशनल एक कोऑर्डिनेशन कमिटी आहे यांच्या कमिटीनुसार जो दर तिकडून निश्चित होतो त्यानुसारच आपल्याला ते जे रक्कम आहे ते मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांना आपल्याला ते अंडी वगैरे द्यायची आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट मित्रांनो ही शालेय पोषण आहार अंतर्गत असणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत अंड्याच्या दरामध्ये सुधारणा करण्याबाबत हा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित झालेला आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.